गाड्या.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी अ, हरतखेडा या गावी तीन शेतकऱ्यांनी धरती कंपनीची ध धारी अल्ट्रा जी व्हरायटी आहे दोडक्याची या ठिकाणी लागवड झालेली आहे. जवळपास दहा दहा वीस वीस गुंठ्यामध्ये धारी अल्ट्रा या वाणाची लागवड झालेली आहे. आज जर आपण विचार जर केलं तर आपण परिचित शेतकरी जे आहेत आपले, तर त्यांच्याकडून सर्वप्रथम माहिती घेऊया. भाऊ नमस्कार.
सांग, माहिती सांग.
नमस्कार.
भाऊ, तुम्ही खरं सांगा की तुम्ही आता जी लागवड केलेली आहे ती कधी केली लागवड तुम्ही?
ते अ, दीड अ, दोन अडीच महिन्यापूर्वी.
दोन अडीच महिन्यापूर्वी. तर आतापर्यंत तुम्ही वेगवेगळे मार्केटचे दोडके लावले होते, दोडक्याचे वाण लावले होते, पण तुम्ही धरती कंपनीचा जो काही धारी अल्ट्रा आहे तो तुम्ही वापरलं आणि वापरल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
हो. पहिले हं. हं.
तुम्हाला
म्हणजे आम्हाला याची जी मार्केटला साईज लागते का ती व्यवस्थित आहे.
साईज व्यवस्थित आहे. हां हां,
हां, आणि मार्केटला समजा माल अ, लवकर जातोय.
लवकर जातोय.
हां, म्हणजे जादा पोसत नाही, काही नाही आणि उत्पन्न पण बाकी व्हरायटी करता जास्त भेटलं आम्हाला.
हम्म. पण आता तुम्हाला किती कॅरेट निघू लागलंय मला?
पर डे समजा आम्हाला अ, दहाच्या वरच सर
तिसऱ्या दिवशी
दहाच्या वर निघू लागलं,
पर डे. हो.
तिसऱ्या दिवशी
म्हणजे तुम्हाला चांगलं उत्पन्न सुद्धा भेटलं.
हो.
आतापर्यंत किती तुम्ही दहा गुंठ्यामध्ये किती उत्पन्न घेतलं आणि किती नफा झाला तुमचा?
आता सरासरी आता आम्हाला पन्नास एक हजार झाले.
पन्नास हजार रुपये झाले दहा गुंठ्यामध्ये.
हो हो.
म्हणजे तुम्ही इतर जे वाहनं लावले होते त्यांचे सगळे फेल गेलेले.
हां. हो.
पण व्हायरसला काही बळी काही पडलं का आतापर्यंत, किंवा भुरीला वगैरे काही?
नाही, आणखी नाही पडले. काहीच नाही, काहीच नाही, नाही.
काहीच नाही. ओके आहे सगळं काही.
ओके.
शे- इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
की अ, आपलं हे धरतीचं अ, जे आहे का म्हणजे तूर, हां, धा धारी अल्ट्रा हे दोडकं शेतकऱ्यांना अवश्य लावायला पाहिजे आणि याची जी साईज आहे का ती मार्केटला व्यवस्थित चालती आणि पोसत नाही जादा, काही
धारी अल्ट्रा. हम्म. हम्म.
बकरी काढायचा फोटो.
नाही. व्यवस्थित तोडणी केल्याच्यानंतर हे वाण हां, नरम नाही पडत, काही नाही, कडक व्यवस्थित आहे.
न- नरम पडतो का? नरम. कडक एकदम एकदम व्यवस्थित राहतो. मार्केटला चालण्यासारखं आहे, एक्सपोर्टला चांगलं आहे.
हो हो हो, एक्सपोर्टला पण चांगलं.
धन्यवाद. तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता? शेतकऱ्यांना काय सांगू?
शेतकऱ्यांना हेच की अ, धारी अल्ट्रा हे बियाणं म्हणजे परफेक्ट आहे आणि अ, लागवड याचीच करायला पाहिजे शेतकऱ्यांनी. कशा रोगाला बळी नाही पडत, काही नाही आणि उत्पन्नात पण भरपूर आहे, नफा चांगला आहे. आम्हाला बाकी बियाणे परत व्यवस्थित वाटलं आतापर्यंत आणि फर्स्ट टाईम असल्यामुळं आम्हाला काय अडचणच नाही,
खर्च कमी लागतोय.
धन्यवाद.
खर्च पण हां समजा हां.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर एकोणतीस पंचेचाळीस तेहतीस.
हम्म. तुम्ही शेतकऱ्यांना विचारपूस करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.